नमस्कार मित्रांनो, आज आपला पंचेचाळीस दिवसाच्या चॅलेंजचा तिसरा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवशी आपण पंधराशे पक्षात तीस हजार कसे कमवायचे याच्याबद्दल माहिती बघतोय. आज तिसरा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवशी आपण फीड टाकून घेतले भांड्यांनी. तर आपण काल म्हणलो होतो की आपण फीडची भांडी वाढवणार आहे. तर हे बघू शकता इथं तुम्ही. तर हे जे भांडे ठेवले आहेत फीडचे ते खूप मोठ्या प्रमाणात ठेवलेले आहेत फीड त्यांना. तर अजून भांडी ठेवायची आपल्याला पक्ष्यांसाठी, कारण काय होतंय की पक्ष्यांनी जास्तीत जास्त खाद्य खायला पाहिजे. त्यासाठी आपण काय केलंय की फीडचे भांडे वाढवले. तर तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने भांडे ठेवले जातील. प्रत्येकी आपण थोडे भांडे वाढवणार आहे, कारण गरजेचं आहे ते. कारण काय होतंय की पक्षी जास्तीत जास्त खायला पाहिजे. सात दिवसात जेवढं वजन बसतं त्यांचं, जास्तीत जास्त खाल्लं ना तर जास्त वजन वाढायला पाहिजे. बोर्डिंगमध्ये जेवढा पक्षी व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त थोडं जास्त वजन पाहिजे आपल्याला. त्यासाठी आपण खाद्याचे भांडे वाढवतोय. ते डबे बघू शकता तुम्ही, संध्याकाळी ते पण डबे ठेवायचे आपल्याला कोळशे भरून. आणि पक्षी पण बघू शकता सगळं पांगून बसलेला आहे. साईडची बारदाणे पण आपण वर घेतलेत. तिकडच्या साईडचे बघू शकता. आज तिसरा दिवस आहे म्हणून आपण आतले साईडचे बारदाणे वर घेतलेले आणि जे बाहेरचे आहेत ते तसेच ठेवलेत, कारण उद्या आपण ते वर घेणार आहे. थोडं उष्णता पाहिजे. तर पूर्ण आता उद्या पूर्ण बोर्डिंग काढून घेतली जाईल आणि पक्षी डायरेक्ट त्याच्यात राहील. तर मर मापात आहे, एक ते दोन पक्षी मेलेले, तर जास्त नाही मेले, एक दोन तीन पक्षी असतील तर लई. तर तुम्ही बघू शकता आपण काल सर्व काम केलेले आहेत. आपण सर्व काम काल केलेले आहेत. आज जे काम चालू आहे ते बरंचसं काम आपण केलंय. आणि आज संध्याकाळी आपण हे वापरणार आहे पाणीचं भा-, पाणी जे आहे ना भरणार आहे ना भांडे, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा जी काल सांगितली होती, काल वापरलेली होती, आज पण तीच वापरणार आहे. आणि उद्याचे दिवस तीन तीच वापरणार आहे, तीन दिवस वापरणार आहे. ते इंजेक्शन कसे मारायचे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवीन. फक्त आज जे जे फीडचे भांडे वाढायचे होते, जागा वाढवली होती काल, तर हे फीडचे भांडे वाढू आणि पाणी भरून ठेवू आज. हे ते हे दोन कामं आजच्या दिवसासाठी आहे. तर आज तुम्ही बघू शकता सगळं व्यवस्थित आहे, पक्षी पण व्यवस्थित आहे. दाखवतो पक्षी, पक्षी दाखवतो एकदा. तर आजच्या दिवसाचा पक्षी बघू शकता, पूर्णपणे त्याने फुल पक्षी फिडिंग केलेली आहे. अशी फुल पूर्ण फिडिंग करायला पाहिजे पक्षी. बघू शकता हे जे दिसतंय तुम्हाला हे फिडिंग केलेलं आहे, पूर्ण गोल भरलेलं आहे पूर्ण. तर अशा पद्धतीने आजचा तिसरा दिवस आहे पक्षाचा. बघू शकता पक्षी एकदम व्यवस्थित आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि subscribe करा माझ्या चॅनलला. आणि असेच पुढं कंटिन्यू बघत राहा, कारण पंचेचाळीस दिवसापोतर लहानसा पक्षी कसा मोठा होत जाईल हे सर्व माहिती आणि सर्व मेडिसिन वगैरे सर्व सर्व आपण याच्यामध्ये दाखवणार आहे. आणि पंधराशे पक्षात तीस हजार कसे कमवायचे हे पण मी सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ बघा आणि लाईक करा, कमेंट करा, त्याचा पण रिप्लाय दिला जाईल आणि त्याचे व्हिडिओ पण बनवले जाईल. त्याच्यामुळे subscribe करा. धन्यवाद.